की सहा ए याला उभी मांडणी करून घेऊ आपण, गुणिला आठ केले असता बी सी फोर असं उत्तर येत आहे. आणि काय म्हटलेलं आहे तर ए बी सीच्या किमती अनुक्रमे किती होतील? ए ची किंमत काढायची आपल्याला, बी ची आणि सी ची किंमत काढायची. इथे आपण एकक स्थानी असणारा आठ संख्या आणि इथे ए या दोनचा गुणाकार केला असता आपल्याला एकक स्थानी किती संख्या येत आहे? चार. म्हणजेच आपल्याला आठने ज्या संख्येला आपण गुणणार आहोत त्याला गुणल्यानंतर येणार येणारी जी संख्या आहे ते एकक स्थानी चार असायला पाहिजे. हा मुद्दा आपण या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घेतला पाहिजे. मग आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस म्हणजे आठ गुणिला तीन केले असतात चोवीस येतात, म्हणजे एकक स्थानी चार आले. पुन्हा येतात का पाहू आपण. आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, म्हणजे आठ ला पुन्हा आठने गुणले असता चौसष्ट येतात. इथे सुद्धा एकक स्थानी चार येत आहे. आता दोन पैकी आपण तीनने गुणायचं की आठने गुणायचं हे आपल्याला ठरवावं लागेल. त्यासाठी आपण करून बघूया. समजा आपण तीनने इथे गुणल्यास काय होईल पहा. इथे जर आपण ए ला ए ची किंमत तीन मानून घेतली तर आता आठ त्रिक चोवीसशे चार, हातचे आले दोन, आठ सखम अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ आणि दोन काय होतात पन्नास. म्हणजे मग इथे बी ची किंमत किती यायला पाहिजे? सी ची किंमत शून्य आणि बी ची किंमत पाच. असं आपल्या पर्यायामध्ये दिलं आहे का हे आपण बघायला पाहिजे. तर हो, पर्यायामध्ये बी ची किंमत शून्य आणि तीन असं दिलं गेलेलं आहे. जर आता पहा या ठिकाणी पुन्हा या जर आपण ए ची किंमत जर आठ घेतली आणि गुणीला मग काय करायचं आठ, तर आता किती होतात पहा, आठ आठ चौसष्टशे चार, हातचे सहा, आठ सखम अठ्ठेचाळ आणि सहा चौपन्न होतात. म्हणजे इथे आपल्याला याची किंमत किती आलेली आहे, सी ची चार आणि बी ची पाच आलेली आहे. आणि आपण याची किंमत किती घेतली, ए ची किंमत ती आठ घेतलेली आहे. मग पर्यायामध्ये कुठे ते आहे का ए ची किंमत आठ नाही, त्यामुळे पर्यायामध्ये ए ची किंमत किती आहे, तीन आहे. पर्यायामध्ये ए ची किंमत आपण तीन घेतलेली आहे. जर ए ची किंमत पर्यायामध्ये तीन आहे तर तीन घेतल्यानंतर बी ची किंमत किती येत आहे पाच आणि सी ची किंमत शून्य. म्हणून आम्ही अनुक्रमे ए बी सी ची किंमत किती होईल तीन, बी ची किंमत पाच आणि सी ची किंमत शून्य. असं कुठे दिलं गेलेलं आहे तर ते आहे पर्याय क्रमांक ए मध्ये त्याचं उत्तर आपल्याला.